नमस्कार. सध्या संपूर्ण देशभरामध्ये अंबानीच्या मुलाच्या प्री वेडिंग कार्यक्रमाची चर्चा सुरू आहे. या सोहळ्यामध्ये कोण कोण आलं, कोणी काय कपडे घातले होते, कोणी कोणी डान्स केला, हे सगळं तुम्ही पाहत असालच. आणि त्यातलं एक सगळ्यात जास्त चर्चा जी होते ती म्हणजे रिहाना आणि तिने एका दिवसाच्या डान्ससाठी कॉस्ट केलेले 72 कोटी रुपये. यावरून भारतामध्ये अनेक लोकांनी रिहाना ही कोणत्या धर्माची आहे हे शोधलं. अनेकांनी तिला शिव्या घातलेल्या आहे. याच्या आधी कंगना रनौत तिला मूर्ख म्हणाली होती, सचिन तेंडुलकर पण म्हणाला होता की तू आमच्या ह्याच्यात दखल नको देऊ. तर अशा अनेक गोष्टी काय आहेत ते आपण 5 मिनिटात बघणार आहोत. तर या अंबानीच्या मुलाच्या लग्न सोहळ्यामध्ये हिला बोलवलं. ही अमेरिकन पॉपस्टार आहे रिहाना आणि हिने 72 कोटी रुपये कॉस्ट केले अशी सगळीकडे चर्चा आहे. आणि ते जर खरं असेल तर खरं म्हणजे विश्वास नाही बसत की एखादी व्यक्ती डान्स करण्यासाठी एका दिवशीच्या 72 कोटी रुपये कॉस्ट करत असेल. पण ठीक आहे, आता चर्चा झाली त्यामुळे विश्वासही बसला. तिने किती कॉस्ट करावे आपल्या कलेसाठी तो तिचा प्रश्न आहे, तिचा चॉईस आहे. पण मुद्दा हा आहे की लोक हे म्हणायला लागले की अंबानीने तिला दिलेला पैसा हा आपल्या सामान्य जनतेच्या खिशातला पैसा आहे. कारण 8-15 दिवसाआधीच्या बातम्या तुम्ही पाहिल्या असेल तर सरकारने या कंपनीचं कर्ज माफ केलेलं आहे. कुठली तरी त्यांची एक सब कंपनी आहे जी लॉसमध्ये गेली होती, तर तिला बाहेर काढण्यासाठी मदत जी आहे ती गव्हर्नमेंटच्या बँकांकडून झालेली आहे. तर म्हणून लोक म्हणायला लागलेले की हा जो पैसा आहे हा जनतेचा पैसा आहे. कुठेतरी यांच्या ज्या कंपन्या आहेत मोठ्या मोठ्या त्या पण म्हणजे खूप जास्त एक प्रॉफिटची लेवल असते, तितका प्रॉफिट कमवला पाहिजे, पण हे इतक्या मोठ्या प्रमाणावर प्रॉफिट कमवतात. म्हणजे मला हे म्हणायचं नाही की कोणी धंदा करू नये, प्रॉफिट कमवू नये, करावा, खूप चांगला बिझनेस करावा, प्रॉफिटही कमवावा. पण जर फक्त डान्स करण्यासाठी एखाद्या अमेरिकन पॉपस्टारला तुम्ही इथे बोलवून इतका पैसा देत असाल आणि शिवाय त्या सोहळ्यामध्ये अनेक बॉलिवूडचे स्टार्स पण नाचलेले आहेत, आता आपल्याला माहीत नाही त्यांनी किती कॉस्ट केलं, पण मुद्दा हा आहे की हा पैसा कुठून येतो आणि त्याच्याकडे आपल्याला थोडं वाटलं पाहिजे. अनेक लोकांना हे वाटलं की बघा बघा आपण रिहानाची कशी जळवलेली आहे. तर रिहानावर अनेक भारतीय नाराज आहे. त्याचंही कारण सांगते, कारण 2 वर्षाआधी जेव्हा शेतकरी आंदोलन सुरू होतं दिल्लीमध्ये तेव्हा वर्षभर ते आंदोलन चाललं आणि रिहाना मे बी हे सगळं पाहत असेल, त्यामुळे तिने एकदा ट्विट केलं होतं की हे जे काही चाललेलं आहे त्याच्याकडे लक्ष दिलं पाहिजे किंवा त्यांना न्याय मिळाला पाहिजे, अशा अर्थाचं ते ट्विट होतं. तर तिला अनेकांनी ट्रोल केलं, शिव्या घातल्या अक्षरशः. रिहानाच्या या ट्विटवर कंगना रनौतने तिला म्हटलं होतं की तू मूर्ख आहेस, हे शेतकरी नाही आहेत, ते आतंकवादी आहेत, म्हणून आम्ही त्याच्यावर काही बोलत नाही आहे. कंगना रनौतनी ज्या शेतकऱ्यांना आतंकवादी म्हटलं होतं, माझा एक प्रश्न आहे, हे जर शेतकरी आतंकवादी होते तर या आतंकवाद्यांचं सरकारने का ऐकलं? या शेतकऱ्यांनी आंदोलन केलं तर सरकारला ते कायदे वापस घ्यावे लागले, शेतकरी कायदे सरकारने ते वापस घेतले, परत घेतले ते जे केलेले कायदे शेतकऱ्यांचे. आणि तेव्हाही शेतकऱ्यांना बदनाम करणारी खूप मोठी टोळी तयार केली गेली होती, जे ते शेतकऱ्यांना खलिस्तानी, फूट पाडणारे वगैरे म्हणत होते. जर ते फूट पाडणारे याचं एकही प्रूफ मिळालेलं नाही आहे. जर मिळालं असतं तर सरकारने दाखवलं असतं की हे बघा याचं प्रूफ आहे, पण असं नाही आहे. आणि कंगना रनौतसहित अनेक लोकं, सचिन तेंडुलकर पण तिला म्हटलं होतं की हा आमचा इंटरनल मामला आहे, तू ह्याच्यामध्ये पडू नको. मला तेव्हा इतकं वाईट वाटलं होतं की ज्या सचिन तेंडुलकरला आपण इतकं मानतो त्या सचिन तेंडुलकरनी खरं म्हणजे शेतकऱ्यांच्या प्रश्नावर काहीतरी बोलायला पाहिजे होतं. ठीक आहे, त्यांनी म्हणायला पाहिजे होतं की शेतकऱ्यांना आपला हक्क मिळाला पाहिजे. हे म्हणायच्या ऐवजी रिहानाने ट्विट केल्याच्या नंतर तिला सचिन तेंडुलकर म्हणतो की हा आमचा इंटरनल मामला आहे. असं कसं इंटरनल मामला आहे? आपला इंटरनल असला तरी जगभरामध्ये काय होतं ह्याच्यावर आपण प्रतिक्रिया देतो. इस्रायल पॅलेस्टाईनवर करोडो भारतीयांनी ट्विट केलेलं आहे. इराणमध्ये जे झालं त्याचं आपल्याला वाईट वाटलेलं आहे. आपणही म्हणलेलं आहे की हे काय चाललेलं आहे. तर आपण बोलतो, भारतातच काय जगामध्ये कुठेही जर अन्याय काही होत असेल तर आपल्यालाही वाईट वाटतं आणि ज्या व्यक्तीला वाईट वाटतं ते करत असतात, बोलत असतात. तर रिहानाने भारतीयांवरच बोललं असंही काही नाही आहे. रिहानाचे जर तुम्ही ट्विट पाहिले तर म्यानमारमध्ये जे काही झालं त्याच्यावरही तिने ट्विट केलं होतं. तिने हे सांगितलं होतं की माझ्या प्रार्थना म्यानमारमधल्या म्यानमारच्या लोकांबरोबर माझ्या प्रार्थना आहेत. तिने डोनाल्ड ट्रम्पवर पण टीका केलेली आहे. तिने LGBTQच्या राईटसाठी पण ट्विट केलेलं आहे की यांना यांचा न्याय मिळाला पाहिजे. तर थोडक्यात असं वाटतं तिच्या एकंदर ह्याच्यावरून की जे काही सोसायटीमध्ये चाललेलं जे वाईट वाटतं त्याच्यावर ती बोलते, ती घाबरत नाही. आणि म्हणून तिने भारतात चाललेल्या त्या शेतकरी आंदोलनाबद्दलही मागे ट्विट केलं होतं. आणि त्यामुळे हे जे कंगना रनौत आहे, सचिन तेंडुलकर आहे, हे जे बोलले त्यामुळे हे लोकं उघडे पडले आणि मला त्यांच्याबद्दल थोडंसं हे वाटलं की यार का असं बोलले ते. दुसरा मुद्दा, जेव्हा ती भारतात येऊन तिने डान्स केला आणि तिला इतके पैसे मिळाले असं कळलं तर अनेक लोकं तिच्यावर हसले आणि म्हणाले की बघा बघा आपण कसं हिला इथे येऊन नाचायला भाग पडलं, आपण कशी तिची जिरवली. अरे आपण तिची जिरवली नाही आहे, आपण तिला पैसे दिलेले आहेत. आणि अंबानीच्या या सोहळ्यामध्ये फक्त रिहानाच नाही नाचली, शाहरुख खान, सलमान खान, आमिर खान, दीपिका पादुकोण, रणवीर सिंग, आलिया भट हे सगळे लोक बॉलिवूडमधले कितीतरी लोक नाचलेले आहेत. तर मग <laughs> यांनाही नाचवलं म्हणून आपण त्यांच्यावर हसणार आहोत का? तर असं नाही आहे. आणि दुसरा मुद्दा म्हणजे रिहानाचा धर्म लोकांनी खूप सर्च केला गुगलवर, ट्रेंडिंग होतं असंही मी ऐकलं. कारण की लोकांना त्या रिहाना हे जे नाव आहे ते मे बी मुसलमान आहे, रिहाना खान असावं असंही वाटलं, पण ती खान वगैरे नाही आहे, ती अमेरिकेची आहे आणि तिचं फॅन्टी काय हां Rehana fanti असं तिचं सरनेम आहे. त्यामुळे तुम्ही सांगा ती कुठल्या धर्माची असेल.
पुढचा मुद्दा तो म्हणजे काही लोकांना असं वाटलं की हिने काय डान्स केला, काय कपडे घातले होते आणि भारतीय संस्कृती कुठे नेऊन डुबवलेली आहे अंबानीनी, असं लोकांनी हे केलं, टीका केली. तर काही लोकांनी असं म्हटलं की बघा बघा आपण रिहानाला इथे येऊन पदर घ्यायला लावला, तिचा एक फोटो दिसतोय ज्याच्यामध्ये तिने अशा प्रकारचा ड्रेस घातला की ज्याच्यावरून असं काहीतरी आहे, वरून डोक्यावरून डोकं झाकलेलं आहे थोडक्यात. तर लोक हेही म्हणाले, थोडक्यात लोकांना काय पाहायचं असतं तसं ते सुख घेत असतात की बघा बघा आपण हिला कसं भारतीय संस्कृती फॉलो करायला लावली. पण तुम्ही जर तिचा डान्स पाहिला तर आता अर्थातच ते त्यांचं प्रोफेशन आहे, त्यांनी तो कसा करावा ह्याच्यावर आपण कोणीही बोलू नाही शकत. तर रिहानाबद्दल असं दोन्ही प्रकारे लोकं बोललेले आहे. अनेक लोकांनी तिचे एअरपोर्ट्सवरचे फोटो आणि व्हिडिओ पाहिले, त्याच्यामध्ये ती सिक्युरिटी गार्ड्स महिला ज्या आहेत त्यांच्यासोबत फोटो काढते आहे, त्यांना हग करते आहे. जे कोणी तिला भेटायला येतात ते कोणी सामान्य लोकं, फोटोग्राफर, या सगळ्यांसोबत ती इतक्या प्रेमाने बोलते आहे, भेटते आहे, हग करते त्यांना, विश करते आहे, ब्लेस करते आहे. तर हे सगळं पाहून पण छान वाटलं, म्हणजे मिक्स्ड फिलिंगच आहे ती अर्थातच. आणि मला स्वतःलाही असं कुठलेही दोन टोकांनी पाहणं म्हणजे ती एकतर वाईटच किंवा ती चांगलीच असं नाही पाहता येत, आणि असं कुठलंही लेबल आपण इतक्या लवकर कोणाला देऊही नाही शकत. मुद्दा मला तेव्हाच तिचं जाणवलं होतं जेव्हा ती शेतकरी आंदोलनावर बोलली, तेव्हा मला चांगलं वाटलं होतं. अनेकांनी तिला thank you म्हणलं होतं, thank you Rihanna की तू आमच्यासोबत आहेस आणि तू हे ट्विट केलं, कारण भारतामधले भले भले सेलिब्रिटी कोणीही शेतकऱ्यांना पाठिंबा दाखवलेला नव्हता, कारण IT सेलवाल्यांनी असं प्रसारित केलं होतं की हे शेतकरी नाही आहे. खरं म्हणजे असं नाही करायला पाहिजे, आपण पाहायला पाहिजे काय परिस्थिती आहे ती आत्ता. थांबूया. Thank you so much.